तर फ्रेंड्स, मी जो व्हिडिओ प्रमोशनचा व्हिडिओ करणार आहे त्याचासुद्धा म्हटलं लॉंग vlog पण बनवावा. आणि माझं एक्सप्रे कसं आहे, दीड मिनटाच्या व्हिडिओमध्ये किंवा एक एक मिनटाच्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे डिटेल्स देता येत नाहीत, त्यामुळे म्हटलं की लॉंग व्हिडिओ पण बनवावा आणि तुम्हाला सर्व डिटेल्स शेअर कराव्या. तर पहिलं तर चेहऱ्याकडे बघू नका, चेहरा सुजलाय पूर्णपणे, म्हणजे मी झोपले, खूप आजारी आहे, थोडीशी तब्येत म्हणजे चक्कर वगैरे येत होती, त्यामुळं खूप सुजलाय चेहरा. आणि आंघोळ नाही केली आणि तेल खूप लावलंय चपचपीत असं, कारण डोकं धुवायचंय मला, केस धुवायचे त्यामुळं. तर हे आहेत आपले तिन्ही पण प्रोडक्ट. आणि आज मी नेमकी सुट्टी काढली, तर म्हटलं आता तिन्ही पण व्हिडिओ शूट करून ठेवावं. ब्लॅक दिसतंय का? असू देत. तर म्हटलं तिन्ही पण व्हिडिओ शूट करून ठेवावं. तर हे आहेत तिन्ही प्रोडक्ट, म्हणजे त्यांचे भरपूर असे प्रोडक्ट्स आहेत, त्यांच्या साईटवरती गेला तरीसुद्धा तुम्हाला ते भेटतीलच. पण हे मी मला रिसीव्ह झालेले तीन आहेत. हे प्रत्येकाचं तर तुम्हाला मी डिटेल्समध्ये सांगेनच. हे खाऱ्या पाण्यासाठी, हे कॉपरची भांडी करण्यासाठी, क्लीन करण्यासाठी, आणि हे आपलंच असं फ्रीज क्लिनिंग किंवा ऑल ऑल सरफेस क्लीनर आहे हे. तर आता आज तरी सध्या मेन मला हा व्हिडिओ बनवायचा आहे. ऑलरेडी हा खाऱ्या पाण्यासाठी टॅप क्लीनरचा झालेला आहे बनवून, म्हणजे आज एक बनवणार आहे जो मला आत्ता लगेच पोस्ट करायचा आहे शुक्रवारी. आणि हा कॉपरचा पण राहिलेला आहे. तर कॉपरचं तुम्हाला माहिती आहे माझ्याकडे भांडी नव्हती, तर मग मी काय केलं, मागवली कुठून तरी भांडी. आता खूप कोणापासून मागवली तर डिटेल्स नाही सांगू शकत, बट भांडी मागवली, घरूनच मागवलेत, पण माझ्या बहिणीकडून मागवलेत मी ही भांडी. तर <laughs> बहिणीकडून भांडी मागवले कॉपरची. म्हटले तर घासण्यासाठी आता लागतील मला, घरात कॉपरची भांडी नाही आहेत आणि सरफेस क्लीनर लागून माझ्याकडे जास्त काय असंही नाही आहे, तो बघूया आपण. तुम्ही भरपूर जणांनी माझे हे प्रमोशनचे व्हिडिओ बघितले असतील इंस्टाग्रामवरती, काहींनी नसतील बघितले, पण मी हा विचार केला की आपण व्लॉगद्वारे पण सांगावं, कारण खरंच हे प्रोडक्ट खूप छान आहेत, त्यामुळे मी व्लॉगद्वारे पण सांगते. कारण कसं होतं, आपलं शक्यतो लोकं प्रमोशनचा व्हिडिओ आहे मग नको विश्वास ठेवायला. प्रत्येक इन्फ्लुएन्सरला किंवा प्रत्येक व्लॉगरला प्रमोशन करायचं आहे म्हणजे त्या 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 लिक्विडबद्दल म्हणा किंवा त्या प्रोडक्टबद्दल चांगलंच बोलावं लागतं की खरंच प्रोडक्ट चांगलं आहे, तुम्ही ते परचेस करा किंवा काय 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 बऱ्याच गोष्टी. तर मला आत्ता मला हे प्रमोशनचे जे प्रोडक्ट आले ना, खरंच बेस्ट प्रोडक्ट आहेत, त्याबद्दल तर आता तुम्हाला सांगतेच मी पुढे. पण अगोदर हे थंबनेलला लावलेलं मी की रक्त आलं म्हणून मी पडले म्हणून, तर विषय कसा आहे, लिक्विडचं आणि त्या रंगाचं कॉम्बिनेशन होऊन त्या रेड कलर झालेला आहे, बाकी काही नाही. कारण असतं ना आपण मिक्स कलर केल्यानंतर दोन कलर मिक्स केल्यावर तिसरा कलर तयार होतो, त्या टाईप झाले ते, बाकी काही नाही. लिक्विडचा आणि त्या स्टॉलचा कलर ही होऊन त्यामुळे रक्त वगैरे काही मला पडल्यानंतर नाही आलं नाही, फक्त थोडंसं पायाला लागलं, ते तुम्हाला आता व्हिडिओच्या पुढे दिसेलच.
हा पण क्लिनिंगसाठी ना हा ऑल सरफेस क्लीनर एट विशचं आणि टॅप क्लीनर हे दोन प्रोडक्ट खरंच खूप बेस्ट आहेत आणि ते मी तुम्हाला सजेस्ट करते आत्ता, कारण माझं माझ्या डोळ्यांवरती विश्वास नव्हता बसत की एवढं क्लीन निघल म्हणून. कारण तो वरचा फॅन ना मी खरं रोहितला पण ज्यावेळेस नवीन आलती त्या पण वेळेस बोललेली की रोहित निघतंय की नाही, आणि फरशीसुद्धा पूर्णपणे कर्टिंग वगैरे चिकट चिकट होतं. कारण आमच्या अगोदर राहणारे जे होते ना तिथं मी ऐकलंय लोकांकडून की असे थोडेसे होते माणसं विचित्र होते, त्यामुळं त्यांनी तर अजिबात घराची पूर्ण वाट लावलेली होती. मग मी तरी पण बऱ्यापैकी क्लिनिंग केलेलं होतं, पण चिकट चिकटपणा कर्टिंगचा वगैरे बऱ्यापैकी राहिलेला होता. आणि ह्या ऑल सरफेस क्लीनरने ना खरंच खूप फायदा झाला आहे. प्रोडक्ट बेस्ट आहेत किमतीच्या मानाने तर मी पण म्हणेन, आणि प्रत्येक गृहिणीच्या घरात पाहिजेत असे प्रोडक्ट, कारण काम पण पटकन होतं आणि सगळी घाण घाण पण क्लीन होते. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हां फक्त प्रोडक्ट स्ट्रॉंग आहेत, थोडीशी काळजी वगैरे घ्या जर तुम्हाला त्रास होत असेल तर. कारण मी ते ऑल सरफेस क्लीनरही केलं ना त्यावेळेस मला थोडंसं असं श्वास घ्यायलाही झालेला, ऑलरेडी मला दम्याचा त्रास आहे असं मला वाटतं. तर चला मी कशी पडले ते पण आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. हां.
कुठं कुठे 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 पडली? बघ इकडं कर, बघ इकडं कर, बघ इकडं कर. आग नाटक बघायची पडली, खरंच पडली का? खोटं बोलते तुझं म्हणून पडली खरं माझ्या पण
तू स्वामी बघ व्हिडिओ चालूच आहे.
इथनं पडली का? आवाजच काय एवढा नाही.
हळूहळू पडली.
बुद्धच कमी, बुद्धच कमी आहे तुला तर काय करायचं? तसं कर ना, हात सोडून ना सर पाय सरळ कर की. माझं टाकलं,
मला लागलं नाही पण अयो डोळ्यातच पाणी आलंय फार, म्हणजे लागलं थोडंसं लागलं पायाला.
माझं टाकलं असं उघडा.
त्यानंतरनी मग मी परतनी कामाला लागले, कारण माझं थोडंसं क्लिनिंगचं काम राहिलेलं होतं. आणि हा फॅन जो मी तुम्हाला मगाशी बोलले की खरंच खूप चिकट चिकट झालेला होता, पण ऑल सरफेस क्लीनरने नुसतं स्प्रे केलं आणि पुसून काढलं तरीसुद्धा खूप छान फॅन निघलेला होता. त्यामुळे ना घरातले कुठलेही चिकट डाग, फरशीवरती चिकट चिकट होते ते डाग, सगळे डाग तुम्ही ऑल सरफेस क्लीनरनी काढू शकताय. मी भिंतीला पण आम्ही बसून बसून जे चिकट चिकट झालेलं ना ते सुद्धा पूर्ण प्रॉपरली क्लीन केलं. ते पण तुम्हाला मी नाही I think त्याचा नाही व्हिडिओ मी आत्ता सध्या मी डिलीट केलेला आहे. बट दरवाजावरती पण चिकट चिकट झालेलं, भिंतीवरती जो आपण तेलकट बसून बसून लागतं ते सुद्धा न कलर जाता निघतं याने. तर खरंच हे प्रोडक्ट परचेस करा, थोडेसे महाग असले तरीसुद्धा घ्या मी म्हणेन, कारण बेस्ट प्रोडक्ट आहे. एवढंच, बाकी काही नाही. एक नॉर्मली मी व्हिडिओ बनवते प्रमोशनसाठी किंवा कशासाठी नाही, एक तुम्हाला मदत व्हावी या प्रोडक्टची म्हणून, आणि <laughs> बाकी काही नाही. आता मी कामावरती बसून व्हॉइस ओव्हर करते. तर भेटूयात आपण अजून एका नवीन अशाच व्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा.